महाराष्ट्रातील गरीब कुटुंबात जन्मलेल्या मुलींसाठी लेक लाडकी योजना राबवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला. 1 एप्रिल 2023 नंतरनं जन्मलेल्या मुलींना 18 वर्षापर्यंत 5 टप्प्यांमध्ये ठराविक रक्कम देण्यात येणार आहे. त्यात मुलीचा जन्म झाल्यावर 5,000 रुपये, तर मुलगी पहिलीत गेल्यानंतरनं 6,000 रुपये, मुलगी सहावीमध्ये गेल्यानंतरनं 7,000 रुपये, तर 11वीमध्ये गेल्यानंतरनं 8,000 रुपये, तर 18 वर्ष पूर्ण झाल्यावर 75,000 रुपये अशी एकूण रक्कम 1,01,000 रुपये अशी मिळणार आहे. तर या योजनेचे उद्दिष्ट असे आहे की मुलीचा जन्मदर वाढवणे, कुपोषण कमी करणे, शिक्षणासाठी प्रेरणा देणे आणि बालविवाह थांबवणे हे आहेत. तर या योजनेची पात्रता आणि अटी अशा आहेत की रेशन कार्ड, पिवळ्या किंवा केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबांना ही योजना लागू होणार आहे. तर जन्माची अट अशी आहे की 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर जन्मलेल्या मुलींना ही योजना लागू होणार आहे. तर पालकांचे उत्पन्न हे वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा जास्त नसायला हवे. तर मुलींचे शिक्षण संबंधित टप्प्यावर शाळेत शिक्षण घेत असणे आवश्यक आहे. कुटुंब नियोजन, दुसऱ्या पत्न्यांसाठी लाभ घ्यायचा असल्यास कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. मुलगी अविवाहित असणे, तर 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत मुलीचा विवाह झालेला नसावा. तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे असे आहेत की जन्माचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, तोही तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी यांचा अधिकृत दाखला असायला पाहिजे. आधार कार्ड, लाभार्थी व पालकांचे आधार कार्ड प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहणार आहे. बँकेच्या पासबुकची प्रत, शाळेचा दाखला, संबंधित टप्प्यावर शिक्षण घेत असल्याचे प्रमाणपत्र, कुटुंब नियोजन प्रमाणपत्र, मतदान ओळखपत्र. शेवटच्या लाभासाठी मुलगी ही 18 वर्षाची झाल्यावर मतदार यादीत नाव असल्याचा दाखला असायला हवा. योजनेचा अर्ज तुम्ही कसा कराल? तर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका लाभार्थ्यांची पात्रता पडताळून ऑनलाईन अर्ज भरून दिला जाईल. पात्र लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकाऱ्यांकडे सादर केला जाईल. अर्जाची खातरजमा केल्यानंतर मंजुरी दिली जाईल. तर या योजनेची सुरुवात महाराष्ट्रात अमरावती जिल्ह्यातील 6,584 मुलींच्या खात्यात पहिला टप्पा म्हणजेच 5,000 प्रत्येकी वर्ग करण्यात आला आहे.
3 कोटी 17 लाख रुपयांची रक्कम ही DBT प्रणालीद्वारे जमा झाली आहे. अमरावती जिल्हा या योजनेमध्ये अग्रेसर ठरला आहे. तर या योजनेची महत्त्वाची माहिती, लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तर लाभार्थ्याचे बँक खाते हे महाराष्ट्र राज्यात असणे बंधनकारक आहे. कुटुंब नियोजनाचे पालन करून योजनेचा लाभ अधिक प्रमाणात मिळेल. तुमच्या लेकीसाठी ही संधी दवडू नका. शिक्षणासाठी प्रोत्साहन आणि आर्थिक स्थैर्य मिळवून द्या. आजच जवळच्या अंगणवाडीत जाऊन योजनेबाबत माहिती घ्या आणि अर्ज भरा. कृपया हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, गरजूंना नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Davandi चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच योजनेची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल.